ओम नमः शिवाय. ओम श्री गुरु दत्तात्रेय नमः. प्रेमळ श्रोत्या हो, स्वागत आहे तुमचं आपल्या विशेष राशी भविष्य कार्यक्रमात. आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी येणारा ऑगस्ट 2025 महिना कसा असेल, काय संधी घेऊन येईल, कोणत्या अडचणी घडवेल आणि कोणत्या प्रकारे तुम्हाला नव्या प्रवासाची सुरुवात करायला प्रेरणा देईल. वृश्चिक राशी एक गूढ, खोल आणि तळमळीची रास. वृश्चिक रास ही आहे एक अशी रास जी इमोशन्समध्ये खोल खोल जाते, जी प्रेमात समर्पित असते, जी कर्मात तळमळीने झोकून देते, पण एकदा मोडली तर ती परत उभी राहतानाही तिचं पुनर्जन्म होतं, अगदी फिनिक्ससारखं. तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर या ऑगस्ट महिन्यात तुम्ही तुमच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या टप्प्यांवर उभे राहणार आहात. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल साप्ताहिक भविष्य, 4 आठवडे सविस्तर, प्रेम, वैवाहिक, कौटुंबिक संबंध, नोकरी, व्यवसाय, आर्थिक दिशा, आरोग्य, मेंटल स्ट्रेंथ, उपाय, मंत्र, ध्यान, ग्रहशांती, भावनिक आणि प्रेरणादायक समारोप. हे राशी भविष्य म्हणजे भविष्य सांगणं नाही, तर भविष्य घडवण्याची दिशा आहे. या महिन्याचा प्रत्येक आठवडा, प्रत्येक दिवस तुम्हाला एक नवा संकेत देईल. कधी धीर ठेवायला सांगेल, कधी त्याग करायला लावेल, कधी प्रेम स्वीकारायला शिकवेल, तर कधी स्वतःवर विश्वास ठेव हे सांगून जाईल. वृश्चिक राशीच्या प्रवृत्तीला अनुसरून हे राशी भविष्य फक्त बाहेरच्या घटनांवर नाही, तर तुमच्या अंतरंगावर केंद्रित आहे. एका मंत्राने या भविष्याची सुरुवात करूया. ओम नमो भगवते रुद्राय. या मंत्राचा जप केल्यास मनाची अस्वस्थता, गोंधळ आणि अविश्वास दूर होतो. तयार व्हा, आता आपण टप्प्याटप्प्याने जाणार आहोत. भाग 1, 1 ते 7 ऑगस्ट पहिला आठवडा, 8 ते 14 ऑगस्ट दुसरा आठवडा, 15 ते 21 ऑगस्ट तिसरा आठवडा, 22 ते 31 ऑगस्ट चौथा आठवडा. प्रत्येक आठवड्यात प्रेम, करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, उपाय, आध्यात्मिक संदेश आणि जीवनदृष्टी हे सर्व काही अगदी खोलवर दिलं जाईल. वृश्चिक रास म्हणजे गूढता, खोल भावना, आत्मनिष्ठा आणि उत्कटतेचं मूर्त रूप. या राशीचे जातक दिसतात शांत, पण आतून प्रचंड खोलवर असतात. ऑगस्ट 2025मध्ये तुमच्यासाठी बदल होणार आहेत, आतून आणि बाहेरून. नात्यांमध्ये स्पष्टीकरण, करिअरमध्ये महत्त्वाचे निर्णय, आरोग्याच्या बाबतीत नवी शिस्त आणि आध्यात्मिक दृष्टिकोनात प्रगती. ग्रहस्थितीबाबत केतू 12व्या स्थानात आहे, त्यामुळे आत्मपरीक्षणाचा काळ. शनी चौथ्या स्थानात असल्यामुळे कौटुंबिक जबाबदारी वाढेल. मंगळ 10व्या स्थानी असल्यामुळे करिअरमध्ये घसघशीत बदल होईल.
पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. स्वतःकडे बघण्याचा आरंभ चालू होतोय. प्रेमामध्ये जुनी ओळख पुन्हा सक्रिय होईल. नोकरीमध्ये जुना प्रोजेक्ट पूर्ण करून नवी संधी मिळेल. पैसे, खर्चांवर नियंत्रण आवश्यक. आरोग्य, पाठदुखी, थकवा. उपाय तुमच्यासाठी: ओम नमः शिवाय याचा जप करा आणि पांढरं पुष्प अर्पण करा देवाला. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. नात्यांची परीक्षा होईल. प्रेमामध्ये पास्ट पर्सन संपर्कात येईल. नोकरीमध्ये बॉसकडून कौतुक पण तणाव. विद्यार्थी वर्गात अभ्यासात अडथळे. आरोग्यामध्ये मानसिक अस्थिरता. उपाय: मंगळवारी रक्तदान करा, हनुमान चालिसा वाचा. तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. दिशा सापडेल. प्रेमामध्ये शांत आणि समजूतदार संभाषण होईल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन डील साईन होईल. पैशांमध्ये गुंतवणुकीचा योग्य काळ. महिलांसाठी मानसिक आणि हार्मोनल अस्वस्थता होईल. तुमच्यासाठी उपाय: लक्ष्मी स्त्रोत, पिवळं फळ दान करा. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. बदल घडवणारा काळ असेल हा. प्रेमामध्ये प्रस्ताव स्वीकारला जाईल. करिअरमध्ये नवीन जबाबदारी किंवा प्रमोशन होईल. फायनान्समध्ये स्थिरता, जुनी रक्कम परत मिळेल. आरोग्यामध्ये अपचनच्या तक्रारी, चिडचिड वाढेल. तुमच्यासाठी उपाय: शनिवारी काळे तीळ व तेल दान करा. प्रेम, विवाह व नातेसंबंध याबाबतीत नात्यांमध्ये पारदर्शकता हवी. सिंगल लोकांसाठी एखादी डीप कनेक्शन येऊ शकते. विवाहितांना एकत्र प्रवासाचे योग. मनात साठवलेलं बोललं की नातं बळकट होतं. नोकरी, व्यवसाय व उत्पन्न. IT, प्रशासन आणि नोंदणी व्यवसायात प्रगती, बदल घडवणारी ऑफर. जुनं बिझनेस पार्टनरशिप संपेल, नवी दिशा मिळेल. पैसा स्थिर होईल पण फसवणुकीपासून सावध राहा. आरोग्याबाबत मानसिक थकवा, नकारात्मक विचार, BP, acidity, menstrual imbalance होऊ शकतं. झोपेचं गणित बिघडणार. आरोग्य टिप्स तुमच्यासाठी: झोपायच्या एक तास आधी मोबाईल बंद करा. गुलाबाच्या फुलांचं अत्तर अंधारात कापसावर घ्या. फक्त घरचं अन्न खा, ताजं आणि शुद्ध. ओव्हरऑल या महिन्यासाठी उपाय, मंत्र आणि ध्यान. केतू उपाय: कुत्र्याला खीर घाला. मंगळसाठी उपाय: लाल वस्त्र दान करा. शनीसाठी उपाय: झाडाला काळं कापड बांधा. साधना: ओम केम केतवे नमः 11 वेळा माळ जपा. ओम क्राम क्रीम क्रौं सं भौमाय नमः मंगळवारी हा जप करा. शनिवारसाठी ओम शन शनैश्चराय नमः.
आध्यात्मिक मार्गदर्शन. ग्रह आहेत तुमच्या कर्माचे आसरे. दररोज स्वतःशी 5 मिनिटं मौन संवाद करा. मूळ प्रश्न, मी कुणासाठी जगतोय? ध्यान क्रिया करा. डोळे बंद करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. मी शुद्ध आहे. मी मजबूत आहे. मी माझ्या भावनांना ओळखतो. तुम्ही जे आज निवडता ते उद्या तुमचं नशीब बनवतं. जुनी दुःख, जुनं राग हे सगळं आता सोडा. ग्रह तुमच्या पाठीशी आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला माफ करा आणि नवीन सुरुवात करा. कमेंट करा, ही माझी राशी भविष्य मला मान्य आहे. ही रीडिंग जर तुमच्याशी जुळली तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.